हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता व्हिडिओला ना मी संध्याकाळचे चार वाजता सुरू करत आहे. सकाळपासून भरपूर अशी कामं वगैरे आवरली, दुपारी थोडा आराम केला आणि आता दुपारची जेवण वगैरे केलेली भांडी होती, चला म्हटलं क्लीन करूया. त्याच्यानंतर बघूया आपलं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. आणि आता माझी ना दुपारची भांडी वगैरे सगळी क्लीन करून झाली आणि ह्याची भाजी होती पालकची वगैरे, तिला धुवून ठेवली. उद्या सकाळी मला पालक पुरी किंवा पालक पराठा बनवायचा आहे, बघूया काय बनवायचं. पण त्याची सगळी तयारी रात्रीच करून ठेवते, आटा वगैरे मळून, कारण सकाळ सकाळी ना थंडी असते आणि लवकर उठायला पण होत नाही. थोडा जरी वेळ झाला तर अर्णवचं स्कूल आहे, एक्झाम चालू आहे, त्यामुळे थोडीफार मी रात्रीच तयारी करून ठेवणार आहे. मस्त आता पालक उकडून वगैरे ना मिक्सरला बारीक करून आटा वगैरे गुंदून ठेवणार, म्हणजे सकाळ सकाळी इझी होईल. ही भांडी वगैरे सगळी कपाटाला लावते आणि थोडासा आता चहा करून पिते, कारण थंडी असल्यामुळे चहा वगैरे पिणं गरजेचं आहे. थोडं काम झालं की वाटतं चला आता चहा करूया आणि बघूया संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे काय बनवायचा आहे. आणि फौजींचा फोन आला होता आम्हाला आता ना बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे फौजींच्या इथं युनिटमध्ये काहीतरी कार्यक्रम आहे आणि फौजींचं असंच असतं, अचानक सांगतात, मग मला सगळं काम डिस्टर्ब होतं. आता मला हे पालक वगैरे मिक मिक्सरला बारीक करायचं किंवा उकडायचं, सकाळची तयारी करायची, भरपूर अशी कामं असतात. आणि बायकांचं कसं असतं, थोडा आपण उद्याचा पण विचार करतो, उद्या नाश्त्याला काय बनवायचं, थोडीफार तयारी करतो. आता फौजीने अचानक सांगितलं आहे तर मला तिकडं पण जावं लागेल. फौजी बोलले जास्त वेळ नाही लागणार, एक तास लागणार, पण थोडं जरी बाहेर गेलं ना माइंड सगळा डिस्टर्ब होतो, आपली कामं सगळी डिस्टर्ब होतात. आता स्वयंपाक बनवायचा आहे तर बघूया, मला म्हणतात भात वगैरे फक्त बनव, कारण तिकडं गेल्यानंतर मग तिथं पण काहीतरी खाल्लं जाईल, आल्यानंतर मुलं वगैरे भातच खातील. सकाळी मी सांडग्याची आमटी बनवलेली, थोडीफार शिल्लक आहे. तर एका साईडला आता भात वगैरे लावतो, पालक वगैरे उकडून घेतो, पालक मिक्सरला बारीक करून ठेवीन, आलो की मग आटा वगैरे गुंदेन, म्हणजे सकाळला पण मला थोडंसं इझी होईल. चला आता पहिलं चहा बनवून घेते आणि नंतर बाकीची राहिलेली कामं करते मी. आणि आता इथं ना भांडी वगैरे सगळे कपाटाला लावून घेतो, त्याच्यानंतर माझ्यासाठी चहा ठेवीन. आणि तुम्ही म्हणणार की अर्णवची एक्झाम नक्की होती तरी किती दिवस, तर अर्णवची एक्झाम ना पंधरा ते मला वाटतं सतरा अठरा दिवस एक्झाम होती आणि रेग्युलर पेपर नव्हते. एक पेपर झाला की कधी दोन दिवस कधी एक दिवस अशी सुट्टी होती. त्यामुळे ह्या ह्या वेळेस ना त्याचे एक्झाम खूपच दिवस झाले होते आणि थोडे आपले व्हिडिओ पण लेट येत आहेत, त्यामुळं म्हणजे सांगते मी की एक्झाम त्याच्या भरपूर दिवस होत्या. आणि चला तर आता पटपट मी चहा वगैरे करून घेतो, बघूया फौजी पण येतीलच. फौजींसाठी पण मी चहा वगैरे ठेवत आहे, कारण मला फौजी बोलले मी थोड्याच वेळात घरी येईन, मला पण चहा वगैरे ठेव. चला मग आता दोघांना चहा बनवते, बाकीचे भांडे वगैरे कपाटाला लावून घेते. आणि काय शो आहे म्हणजे काय कार्यक्रम आहे ते माहीत नाही, तर बघूया आता फौजी आल्यानंतर सांगतीलच नक्की कोणता कार्यक्रम आहे आणि कोणत्या कार्यक्रमासाठी आपण चाललोय. आणि फोनवरनं कसं सगळ्या गोष्टी विचारता येत नाहीत, आता फौजी घरी येतीलच, मग मी विचारेन नक्की कोणता कार्यक्रम आहे. चला आता आवरते, नंतर बोलते.
आणि आता ना एका साईडला मी चहा वगैरे ठेवला होता. चला म्हटलं तोपर्यंत पालक वगैरे आहे ते पण शिजायला ठेवते कुकरमध्ये, कारण पालक शिजल्यानंतर त्याला थोडं थंड व्हायला पाहिजे आणि मग मला मिक्सरला बारीक करायचं आहे. आणि जेव्हा आपण पालक मिक्सरला बारीक करीना त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, थोडंसं जिरं वगैरे टाकून छान त्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि ते गव्हाचं पिठामध्ये मळायचं, थोडंसं डाळीचं पीठ पण घालायचं, आपलं बेसन आहे ना ते. आणि पराठे किंवा पुरी जे आवडेल ते बनवून मुलांना देऊ शकतो आणि मुलांना पालक वगैरे पण खाण्यास म्हणजे खायला दिलं पाहिजे. तर आता इथं मी अशा प्रकारे त्यांना पराठे वगैरे बनवतोय. आपला चहा वगैरे शिजतोय. चला म्हटलं फौजी आल्यात का बघूया बाहेर. तर आता मी गॅलरीतनं बघत आहे फौजी आले की नाही. अजून फौजी आले नाहीत. म्हटलं फौजी आले तर दोघां मिळून चहा घेता येईल, असे तर फौजी जास्त म्हणजे नसतात घरात चहा वगैरे घ्यायला. तर आज म्हटले मी येतो, तर म्हटलं चला बघूया आल्यात का. आणि बाहेर आता हलका हलका अंधार पडायला सुरू झाला आहे. चला तर आता मी पटपट सगळं आवरतो. फौजी आले ना मग आम्ही चहा वगैरे घेतो, माझा आवरतो आणि मग आपण कार्यक्रमाला जाऊ.
आणि अर्णव कुणालचा आवाज येत नसेल कारण ते दोघं ना खेळायला गेल्यात आणि ते पार्कमध्ये खेळायला गेल्यात, त्यामुळे तुम्हाला खाली पण दिसले नसतील. चला म्हटलं थोडा वेळ खेळून या, त्यांना पण खेळायला मिळत नाही कारण आजकाल नाही तर सहा साडेसहा सहापर्यंतच पूर्ण अंधार पडून जातो, त्यामुळे मुलांना काही जास्त खेळायला मिळत नाही. आज त्यांना मी चार वाजताच खेळायला पाठवले. आता एक तास झालाय, बघूया येतात की नाही. त्यांना दूध द्यायचंय. मी आता इथे दूध वगैरे गरम करत ठेवले. दोघं मुलं आली की दोघांना दूध देईन प्यायला. चला तोपर्यंत मी पण चहा घेते. फौजींसाठी पण चहा ठेवलाय. फौजी म्हणले आपल्याला फंक्शनला जायचंय, मला तयार व्हायला, मी थोड्या वेळात येतो घरी. तर मी आता लगेच चहा वगैरे बनवून ठेवला, येतीलच, बघूया आता कधी येत आहेत. चला तोपर्यंत मी चहा वगैरे पिते आणि त्याच्यानंतर मला ही पालक पण उकडून ठेवायचे. चला तर. आणि माझा आता चहा वगैरे घेऊन झाला आणि मुलं काय अजून आली नाही, त्यामुळे मी बघायला आली होती गॅलरीमध्ये मुलं आलीत की काय. त्यांना मी सांगितलेलं एक तास खेळा, पण त्यांच्याकडे घडी नाही, त्यामुळे त्यांना कळलंच नसेल टायमिंग. अजून अंधार पडला नाही, तर म्हटले असतील थोड्या वेळ बसूया, अजून थोड्या वेळानंतर येतील. बघूया आता कधी येतील. आणि आम्हाला जर कार्यक्रमाला जायचं असेल ना तर मला आवरलं पाहिजे मुलांचं वगैरे.
तर बघते ना मी थोड्या वेळानं मीच जाऊन त्या दोघांना घेऊन येते. आणि मुलांचं कसं असतं, एकदा खेळायला सोडलं ना त्यांना टाईमच कळत नाही, भरपूर वेळ खेळत बसतात. त्याच्यात आणि कृणाल बरोबर गेलाय ना तर कृणाल ऐकणारच नाही, त्याला म्हणतो म्हणणार अर्णवला आणखी थोडा वेळ खेळूया आपण. आणि आता जशी संध्याकाळ होईल ना तशी थंडी सुरू होते, भरपूर अशी थंडी वाजते. तर माझं ना त्यांच्याकडेच लक्ष आहे कधी येत आहेत घरी, कारण जास्त वेळ झाला तरी पण टेन्शन येतं. थोडा वेळ ठीक होता एक तासभर, पण आता त्यांना ना भरपूरच वेळ झालाय. आणि बघा लाईट गेली, लाईट जाते त्यामुळे सगळी कामं आहेत ना पटपट आवरून घ्यावे लागतात. आणि आता लाईट गेली आहे, मी पालक उकडायला ठेवलं होतं इथं. चला आता गॅसवर ठेवते, तोपर्यंत लाईट आली ना तर पालक मला मिक्सरला बारीक करून ठेवायचंय. चला चला आता बघूया मुलं कधी येत आहेत. आणि त्याच्यानंतर लाईट वगैरे नव्हती त्यामुळे घरामध्ये मी व्हिडिओ काही घेतला नाही. आणि आता इथं बघा आता आम्ही सगळेजण निघालो होतो फंक्शनसाठी. फौजी पण आले, फौजींना चहा वगैरे दिला, फौजी रेडी झाले, मी पण रेडी झालो. आणि आता आम्ही सर्वजण निघालो आहे कार्यक्रमासाठी. तर फौजी सांगत होते मॅजिक शो वगैरे आहे, मॅजिक शो बघण्यासाठी आपण चाललोय, चला तर मग. आणि आता आम्ही ना मॅजिक शो वगैरे बघून आलो घरी आणि आम्हाला नऊ वाजले यायला. आणि खूप छान होतं, आम्हाला खूप आवडला. तिथं काही जास्त व्हिडिओ घेतलं नाही, थोडंफार मी व्हिडिओ घेतला तो मी तुमच्यावर शेअर करत आहे. चला आता घरी जाऊया. आणि खूपच ना थंडी वाजली होती, कारण बाहेर एवढी थंडी होती त्यामुळे खूपच घरामध्ये कसं हीटर वगैरे लावतो. चला आता जाऊया आपण घरामध्ये. आणि आम्ही ना नऊ वाजता आलो त्या शोवरून आणि खूपच वेळ झाला. आल्यानंतर भात वगैरे बनलाच होता, सर्वांनी भात आणि सांडगेची आमटी होती, सर्वांनी खाऊन घेतली. माझी टिकली पण पडल्या. आणि आल्यानंतर ना सगळ्यांना एवढी थंडी वाजलेली की पहिलं आलो आमटी वगैरे गरम केली आणि फटाफट सर्वांनी भात वगैरे खाऊन घेतला. आता भांडी राहिल्या तशीच आणि जास्त वेळ झालाय त्यामुळे आता मी भांडी वगैरे काय घासणार नाही. आणि खूप छान होता मॅजिक शो, खूप म्हणजे खूपच छान होता. मला वाटलं माहीत नाही काहीतरी असं उगाच आता टाइमपास होईल इथं, पण असं काही नाही, खूप छान होता. अर्णवच्या एक्झाम चालू आहेत आणि थोडं म्हणजे वाटत होतं की त्याच्या एक्झाम आहेत नको जायला. फौजी म्हटले नाव आलंय आपल्याला गेलंच पाहिजे. आलोय आता अर्णव अभ्यास करतोय.
चला आता ना फौजींना चहा पाहिजे, कारण आज खूप अशी थंडी वाजली आम्हाला, त्यामुळे चहा वगैरे थोडासा करते. आणि त्यानंतर काही व्हिडिओ बनवला नाही. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळची घरातली सगळी कामं आवरली आणि कुणालच्या स्कूलमध्ये पण कार्यक्रम होता, स्पोर्ट डे वगैरे होता, त्यामुळे बोलवलं होतं मम्मीला पप्पाला. तर कुणालच्या पप्पांना काही टाईम नव्हतं, तर म्हटलं चल मीच येते, कारण फौजी ड्युटीला गेले आहेत. आता मी इथं कुणाला घेऊन ना त्याच्या स्कूलमध्ये चालले आहे. आणि कुणाला हा ड्रेस घातलाय ना, त्याला हा नको होता, तो म्हणतो मम्मा नको, हे ना लग्नाला गेल्यासारखं वाटते. तर मी म्हटलं चल काही नाही घालून घे, कारण हा ड्रेस त्याचा छोटा पडत आहे आणि मग कधी घालत पण नाहीत मुलं, इथं जास्त फंक्शन पण नसतात आणि गावाकडनं आपण एवढं घेऊन येतो आणि मग कसं त्याला घालायला पण होत नाही.
असू दे, छान आहे तो, कधी घालणार बघ.
तर काही नाही म्हटलं चल घालून आणि बघूया आता तिथं पण काय काय आहेत कार्यक्रम वगैरे.
शॉर्टकट कुठला?
तर मॅमनं त्याच्यात सांगितलं होतं मदर्स रेस, म्हणजे म्हणजे मम्मी वगैरे आहेत ना मुलांच्या, त्यांना पण रेस वगैरे करायची होती, फादर आहेत त्यांना पण, आणि भरपूर अशा काही तिथं गोष्टी आहेत.
हे नाही नाही मला नाही माहित शॉर्टकट. नको असं लोकांच्या क्वार्टर्स मधून नको जाय.
चला तर आपण जाऊया आणि त्याच्यानंतर बघूया तिथं नक्की काय काय आहे.
आणि आता ना कुणालच्या स्कूलमध्ये मी पोहोचले होते.
आणि बघा इथं किती छान सजवले होते आणि मस्त वाटत होतं, कारण मुलांना कसं काहीतरी रंगीबेरंगी असलं ना त्यांना बघण्यासाठी पण खूप छान वाटते.
हाँ,
तर खूप छान सजावट केली होती.
कितना अच्छा सजा है.
मी आता ना कुणालच्या स्कूलमधून आलो आणि तिथे छान प्रकारे कार्यक्रम होता आणि मदर्ससाठी रेस कॉम्पिटिशन होतं, फादर्ससाठी पण रेस कॉम्पिटिशन होतं आणि मुलांसाठी पण लेमन लेमन चमचा वगैरे किंवा राई त्यांना पण रेस वगैरे सगळ्या भरपूर प्रकारचे कार्यक्रम होते. डान्स होता, पंजाबी डान्स वगैरे. पण काही कारणास्तव मी व्हिडिओ नाही घेऊ शकले, कारण आर्मी एरियामध्ये पडतं आणि आर्मी स्कूल आहे, त्यामुळं तिथं जास्त व्हिडिओ घ्यायला अलाउड नाही, त्यामुळे मी काही व्हिडिओ घेतला नाही. थोडाफार मी जेव्हा आतमध्ये जात होतो ना तेव्हा थोडंफार डेकोरेशनचं घेतलं. बाकी तिथं म्हणजे जेव्हा आम्ही बसलो ना तेव्हाच अनाऊन्स केलं होतं कुणीही व्हिडिओ फोटोज वगैरे काही घेऊ नका, कारण असं अलाउड नाही. चला काही नाही. आणि आता मला घरातलं आवरायचं आहे, मी भांडी आणि कपडे वगैरे करून गेलते, मला अजून झाडू मारायचं आहे, फरशा पुसायच्या आहेत. बघूया आता साडे अकरा वाजल्या, स्वयंपाकाचं पण टाईम होणार आहे. तर बघूया आता कसं कसं होतंय. नाही जमलं तर आज पोछा नाही लावणार, फक्त झाडू वगैरे मारून घेतो, म्हणजे फरशी वगैरे नाही पुसून घेणार, फक्त झाडू वगैरे छान क्लीन मारून करते, कारण आता वेळ पण झालाय, स्वयंपाक बनवायचा आहे, फौजी पण येतील थोड्या वेळात. आणि अर्णवचं पण स्कूल लवकर आहे, तो पण येईल अकरा बा सॉरी बारापर्यंत, बारा साडेबारापर्यंत येतोच तो. चला तर मग लागते आता कामाला, मला वेळ झालाय ना त्यामुळे काही बोलू ते कळना आणि कामाला कामं खूप आहेत. चला तर मग पटपट आवरते सगळी कामं, नंतर बोलते. आणि सकाळी लवकरच गेली होती, नऊचा कार्यक्रम होता, तरी पण मला जायला ना सव्वा नऊ झालेच होते. चला काही नाही, गेल्या गेल्या कार्यक्रम सुरू झाला नव्हता आणि जे मेन पाहुणे वगैरे बोलवले होते ना ते दहा वाजता आले, त्यामुळे एवढं काही नाही, कार्यक्रम झाला व्यवस्थित, अटेंड केला मी.
आणि कपडे वगैरे धुवून गेलो होतो जाताना, पण सुकत घालायला मला टाईम नव्हतं. तर चला म्हटलं काही नाही, त्यातलं पाणी वगैरे नितळेल. आणि आल्यानंतर मग आता इथं मी कपडे वगैरे सुकवत आहे. ऊन पण छान पडलं होतं, कपडे सुकून जातील आपली. आणि कुणालचं पण एका साईडला खेळायचं चाललंय आणि भरपूर असे कपडे होत आहेत. थंडीचा दिवस आहेत ना, तर इन्नर वगैरे स्वेटर ह्या सगळ्या गोष्टी, तर खूप असे कपडे होते. आता मी सगळे कपडे सुकायला ठेवल्यात. कुणालचं पण चाललं होतं एका साईडला खेळायचं. आणि आता इथं खाली आमच्या गावाला गेल्यात ना, त्यामुळं मस्त तिथं एकटाच खेळत असतोय. चला आता घरी जाऊया आणि घरी जाऊन मला दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे.
आणि चला आता.
बघूया काय काय स्वयंपाक बनवायचा. मेन ना भाजी काय बनवायचं खूप टेन्शन येतं. आणि अगोदर थोडंफार म्हणजे नियोजन केलं असतं किंवा तयारी करून ठेवली असली ना, जास्त टेन्शन येत नाही. तर आता मला खरंच टेन्शन आलं होतं, मी आता भाजी काय बनवू जी फटाफट बनेल अशी. चला आता काहीतरी बनवायला पाहिजे, फौजी पण येतीलच थोड्या वेळात.
आणि दुपारनंतर ना व्हिडिओ घ्यायला जमला नाही, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे केला. आणि आज वेळ झालता कुणालच्या स्कूलमध्ये गेल्यामुळं कसं काम सगळं वर खाली झाले होते, कारण आपण घरात असलं की कसं कामाचं ॲडजस्टमेंट करू शकतो, कुठं तर बाहेर गेलं ना खूप अवघड होते. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, साडेपाच वाजले. दुपारी जेवण केलेली भांडी पण.
आणि चला आता भांडी वगैरे आहेत ना ती पटपट मी क्लीन करून घेतो. आणि आता फौजी पण आले होते, फौजींसाठी चहा वगैरे बनवायचा आहे. फौजी आज लवकर आले होते कारण त्यांची ना नाईट ड्युटी होती, तर ते ड्रेस वगैरे चेंज करण्यासाठी आले आहेत. अर्णव कुणाल दोघंजण खाली खेळायला गेलेत, कारण आताच थोडा वेळ त्यांना खेळायला मिळतं, नंतर खूप अशी थंडी पण सुरू होते आणि अंधार पण लवकर पडतोय. चला मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओ ना आपला कालपासून सुरू आहे, व्हिडिओ खूपच मोठा होतोय. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.